I think जर प्रिया अभिनेत्री नसती तर ती गायिका असू शकली असती किंवा ती मास मीडियामध्ये काहीतरी करू शकली असती. म्हणजे ती क्रिएटिव्ह फील्डमध्येच जास्त तिने काहीतरी केलं असतं असं मला वाटतंय. ती सगळं करू शकते. हां, त्यात ती फोटो फोटोग्राफर.
वाव, मी भारी आहे असं मला साधारण फील आला इथे. घरी का नाही वागत असं माझ्याशी? मी इम्पेशंट शिक्षिका आहे, म्हणजे मी कडक शिक्षिका आहे, पण माझ्याकडे पेशन्स शून्य आहे. म्हणजे विद्यार्थ्यांना पटपट योग्य आलं पाहिजे.
कर्टन कॉलला ना प्रेक्षकांकडनं इतक्या वेळा डिमांड होत होती की तू आणि प्रिया तुम्ही कधी येणार एकत्र रंगभूमीवर.
इथे तोच सीन त्याच ताकदीने त्याच पॅशननी सारखा सारखा करायचा असतो. तर ते रिक्रिएट करण्याची जी मेहनत आणि प्रिसिजन आहे ते बाबा सुटता कामा नये, कारण नाहीतर तुम्ही ती मोमेंट परत परत त्याच इंटेन्सिटीने कशी रिक्रिएट करणार? सोपं असतं आपलं वल्नरेबल होणं, समोरच्या माणसासमोर आपल्या चुका उघड्या पडणं हे खूप सोपं असतं जेव्हा पार्टनर असतो.
नमस्कार मंडळी, मी प्रेरणा, तुम्ही बघताय letsupp marathi. आता माझ्यासोबत जी जोडी आहे ती त्यांना तुम्हाला ऑन स्क्रीन ऑफ स्क्रीन बघायला आवडतं आणि ते पुन्हा एकदा एकत्र आलेत आणि नाटकाचं निमित्त आहे आणि काय हवं आहे आपल्याला. सो तुम्हाला कळालंच असेल मी कोणाबद्दल बोलते, प्रिया बापट आणि उमेश कामत. खूप खूप स्वागत आहे आणि पुन्हा एकदा तुम्हाला भेटून खूप छान वाटतंय. आणि I am the huge fan आणि काय हवं सिरीजचे मी सगळे एपिसोड सगळे सिरीज फॉलो केले, त्यामुळे मी खूप उत्सुक आहे की या नाटकात कशा पद्धतीने तुमची केमिस्ट्री बघायला मिळाली. पण हे जेव्हा तुम्हाला पुन्हा एक एकत्र आणण्याचं अद्वैतने सांगितलं तेव्हा काय होतं, काय वाटलं होतं?
रादर आम्ही अद्वैतला आणला.
थोडं उलट झालंय हा.
<laughs>
आम्ही आम्ही त्याला घेऊन आलो.
सो जर तू हे नाटक पाहिलंस तर तुला कळेलच की या नाटकात काय आहे. पण I think खरं सांगू तर दादा एक गुड न्यूज आहे. या नाटकाचे प्रयोग करताना कर्टन कॉलला ना प्रेक्षकांकडनं इतक्या वेळा डिमांड होत होती की तू आणि प्रिया तुम्ही कधी येणार एकत्र रंगभूमीवर.
ओके, ते फीडबॅक देत होते सतत.
सतत सतत लोकांकडनं, म्हणजे इवन भेटायला प्रेक्षक येतात, नंतर आम्ही भेटतो प्रत्येकाला.
हां,
सो तेव्हाही सगळेजण पहिलं आणि काय हवं आणि तू आणि प्रिया स्टेजवरती परत कधी आम्हाला दिसणार आहात. सो हे गेले अनेक वर्ष ऐक ऐकतो आहोत. आणि प्रिया I think आम्ही नवागडी नवराज्यानंतर गे मुद्दामून ठरवून खरं तर ब्रेक घेतला होता की आता बास एकत्र काम नको, कारण त्याचे जवळजवळ साडेचारशे प्रयोग केले. तेव्हा आमची एक मालिका पण एकत्र झाली होती, टाइम प्लीज फिल्म एकत्र आम्ही केली होती.
आणि त्यानंतर एक पाच सहा वर्षानंतर आम्हाला वाटायला लागलं की नाही, आता करायला पाहिजे एकत्र काम, लोकांना ह- हवंय बघायला. पण त्यानंतर स्क्रिप्टच मिळेना चांगलं आम्हाला हवं तसं करण्यासारखं. सो ते शोधायला अजून एक आमची तीन चार वर्ष गेली. अल्टिमेटली फायनली जरतरची गोष्टच्या निमित्ताने चांगली लेखिका इरावती कर्णिक, दिग्दर्शक अद्वैत आणि रणजित आणि सोनल प्रोडक्शन, सो आम्ही सगळ्यांनी मिळून ही भट्टी जुळवून आणली की जेणेकरून प्रिया आणि मी एकत्र आम्ही स्टेजवरती अ, प्रेक्षकांना दिसू.
पण प्रिया, नाटकच का निवडावं असं वाटलं? कारण अ, रंगमंचावर दोघं एकत्र यावंसं असं का वाटलं होतं? अ, मालिकाही होत्या किंवा सिरीजही तुम्ही केली, तर पुन्हा एखादी सिरीज किंवा चित्रपटाचा असा काही विचार आला होता?
नाही, सिरीज किंवा चित्रपट करीनच, मालिका मी करीन असं मला वाटत नाही. मला वाटत नाही की टेलिव्हिजन हे माझं खूप म्हणजे काम करण्यासाठीचं सततचं आवडतं माध्यम आहे. पूर्वी मी जेव्हा करत होते टेलिव्हिजन तेव्हा मला खरंच खूप ते चॅलेंजिंग वाटत होतं, आवडत होतं. आता मी रोज जाऊन चोवीस तास काम करू शकेन का असं मला वाटत नाही. मला ते जी लिमिटेड गोष्टी असतात, म्हणजे चित्रपटाची गोष्ट दोन अडीच तासात संपते, वेबसिरीजची गोष्ट एक चाळीस पन्नास दिवसां चाळीस दिवसांच्या शूटिंगमध्ये, हिंदीत जनरली चाळीस ते पन्नास दिवसांच्या शूटिंगमध्ये वेबसिरीज संपते आणि मग तुम्ही दुसऱ्या प्रोजेक्टला जाता. सो हे मला जास्त चॅलेंजिंग वाटतं. पण नाटकाची गंमत अशी आहे की मला असं वाटतं की नाटक जसं उमेश म्हणला तसं दादा एक गुड न्यूज आहे बघितलं, त्या सगळ्या प्रोसेसमधनं गेले, तेव्हा मला सगळ्यात जास्त असं वाटायला लागलं की ही जी इथे परफॉर्म करण्याची जी गंमत आहे, तो जो एक्सपिरियन्स आहे आणि त्याची काय म्हणतात त्याचा जो क्राफ्ट आहे तेही आपण एकदा परत पडताळून बघायला पाहिजे की आपल्याला हे आपण विसरलो नाही होत ना किंवा आपल्याला हे एक्साइट करताय ना. मला वाटतं ती दादा एक गुड न्यूजच्या प्रोसेसनी मला नाटकाकडे परत एकदा वळवलं. तोपर्यंत मला असं खूप वाटत नव्हतं की मी नाटक करावं नाटक करावं. त्यानंतर मला मनापासून वाटायला लागलं की आपण नाटक करायला पाहिजे. मग आम्ही खूप शोधलं आणि पण इरा तयार झाली लिहायला आणि इरानी ते नाटक कॉन्सेप्ट लेवलपासून डेव्हलप करून की हाच विचार करून की आम्ही काम करणार आहोत अशा सगळ्या दृष्टीने विचार करून तिने ते नाटक लिहिलं. आणि मला असं वाटतं की आपल्या सगळ्या आवडत्या जवळच्या लोकांबरोबर काम करायला मिळण्याचा कम्फर्टही असतो. आपण चुकलो तर ते सांभाळूनही घेतात आणि तालमींमध्ये आपल्याला शिकवतातही. सो मला असं वाटतं ह्या सगळ्या गोष्टी जुळून आल्या, त्यामुळे मला नाटक करण्याचा निर्णय घेणं सोपं पडलं.
पण अ, उत्सुकता होतीच की तुम्ही आता पुन्हा एकत्र येतात, त्या त्याबद्दलचं आम्ही सोशल मीडियावर तुमचे अपडेट्स वगैरे सगळं पाहत होतो. पण नेमकं काय याच्यात कॅरेक्टर्स काय असतील, मग पती पत्नीची जोडी असेल, काय असेल, हे या सगळ्या उत्सुकता आहेत आम्हाला. तर ते थोडंसं तुम्ही क्लिअर करू शकाल की, की काय नेमकं तुमच्या केमिस्ट्रीमध्ये आम्हाला काय असेल बघायला?
मला असं वाटतं की सध्याच्या पिढीची नात्यांबद्दलचे जे जरतरचे प्रश्न आहेत ना किंवा जी कन्फ्युजन्स आहेत, निर्णय घेण्याबद्दलचे जे प्रश्न आहेत, ह्या सगळ्यावरती ते नाटक आहे असं मला वाटतं. आपल्या पिढीला खूप जवळचं वाटेल, असं वाटेल की अरे माझ्या डोक्यात हेच चाललंय. तुम्ही प्रत्येक पात्राशी वेगवेगळ्या पद्धतीने रिलेट करू शकाल आणि आपल्या आईवडिलांच्या पिढीला हे कळेल की अरे हो यार, माझ्या मुलाचं हे होत असेल, किंवा हेही होईल की हां कळलं कसं होतं, आता नीट बघा. <laughs> सो हां, कदाचित होईल.
ते कन्फ्युजन क्लिअर होईल.
म्हणजे अशी अपेक्षा आहे की ह्यातून काहीतरी एक चांगलं फिलिंग घेऊन लोक बाहेर पडली पाहिजेत. आणि मला असं वाटतं की बऱ्याचदा अशा असतात ना की आपल्याला नक्की नात्यातनं काय हवंय, आपलं काय चुकलंय किंवा आपण चुकतोय का, म्हणजे आपल्याला एकत्र म्हणून काही गोष्टी हव्या आहेत का फक्त स्वतः स्वतःच्याच म्हणून काही गोष्टी हव्या आहेत. मग कधी स्वतःचा विचार करायचा, कधी एकत्र जोडी म्हणून विचार करायचा, नक्की योग्य काय, स्वतःचा विचार करणं योग्य आहे का जोडी म्हणून विचार करणं योग्य आहे. सो ह्या सगळ्या गोष्टी, आणि हे फक्त लग्न झालेल्या माणसांबद्दलचंच आहे असं नाही, एनी रिलेशनशिप, एनी इक्वेशन, मग कुठलंही नातं घेतलं तरीही त्या नात्यामध्ये ती केमिस्ट्री येते, त्या नात्यामध्ये अपेक्षा येतात, त्या नात्यांमध्ये अपेक्षा आल्या की एकमेकांकडनं मला हे हवंय, तुला हे हवंय, मग मी हे करतोय ते तू हे करतेस का, हे होतंच.
बरं.
आणि त्यातून निर्माण झालेलं येते. मग ते खरं तर आई मुलांमध्ये पण असतंच इन अ वे बघायला गेलं तर, कुठल्याही नात्यात त्या जरतरच्या गोष्टी असतात.
हम्म. कोणत्याही नात्यात मग कोणत्या
मग ते नंतर जरतरचे परिमाण लावायचं का की जर मी असं केलं असतं तर मला कसं वाटलं असतं, त्याच्यापेक्षा काय करता येऊ शकतं.
नाटक येऊन बघा आता आणि तुम्हाला कळणार आहे <laughs> तेवढं एक्सप्लेन केलं.
हा, आता मी ह्यापेक्षा जास्त सांगून मला नाटकाचं स्क्रिप्ट सांगायला लागेल.
पण उमेश, प्रिया बऱ्याच कालावधीनंतर, तर तिला कसं कम्फर्ट करतोयस तू? घरात एक वेगळा तो कम्फर्ट आणि मंचावरचा.
छान करतो तो.
<laughs>
रादर तीच मला कम्फर्ट कम्फर्टेबल करते आहे अनेक गोष्टींमध्ये. कारण काय, अनेक गोष्टी नाटक जेव्हा आपण करत असतो ना, आणि जेव्हा तुम्ही कलाकार आहात त्याबरोबर तुम्ही प्रोड्युसर पण आहात, सो तुम्हाला सगळ्या गोष्टी जुळवून आणायच्या आहेत. मग आता नाटकाची पूर्वीसारखी पब्लिसिटी फक्त पेपरच्या ॲडपुरती राहिलेली नाही, अनेक गोष्टी त्याच्यात ॲड होतात. सो खूप डिपार्टमेंट्स आहेत तुम्हाला हँडल करावी लागतात. आणि तेव्हा मला असं वाटतं की प्रियाच्या साथीमुळे किंवा तिच्या सपोर्टमुळे मी खरंच कम्फर्टेबल होतो. म्हणजे इवन काय आहे ना, एक ॲक्टर म्हणून सुद्धा कधीतरी हा प्रश्न पडतो की आता मला काही सुचत नाही आहे, याच्या पुढे काय करायला पाहिजे, काय वेगळा दृष्टिकोन असायला पाहिजे ह्या कॅरेक्टरकडे बघण्याचा. सो खूपदा प्रियाकडनं मला काही आत्ताच्या पण प्रोसेसमध्ये सजेशन्स मिळालेत की तू ह्या बाजूने विचार करून बघ, किंवा तू असा विचार करून बघ, किंवा तुझं हे जाणवतंय तर तू हा एक पर्याय निवडून बघ. सो I think मला वाटतं हीच गंमत आहे आणि म्हणूनच आम्ही नाटक करतो, त्याचाही आनंद आहे की तुम्हाला नाटकाच्या प्रोसेसमध्ये ना कॅरेक्टरसाठी ना जास्त वेळ मिळतो.
हो यार,
म्हणजे तुम्ही सिरियलच्या बाबतीत किंवा तुम्ही फिल्मच्या बाबतीत तेवढी तुम्हाला मुभा नसते की एका कॅरेक्टरबद्दल जास्त अर्थात इथे प्रयोग सुरू झाल्यानंतर तुम्हाला संधी असते अजून बेटर अजून बेटर करण्याचं, पण त्या कॅरेक्टरपर्यंत आणि त्यात इरासारखं जर लिखाण असेल तर मला असं वाटतं जास्तच कॉम्प्लिकेशन्स तयार होतात.
हो.
आणि त्यामुळे अजूनही आम्ही खरं तर कॅरेक्टर शोधतो आहोत, अजूनही नाटक शोधतो आहोत आणि माझ्या मते ते आम्हाला कदाचित प्रयोग सुरू झाल्यानंतर सुद्धा मिळेल.
मला थिएटर सॉरी थिएटर म्हणून गंमत ही वाटते की माझं काय होतंय ॲक्टर म्हणून करताना, की इतके दहा वर्ष सिनेमा आणि वेबसिरीज केल्यामुळे जीव लावून आपण तो एक टेक करतो, एक सीन करतो आणि मग तो सीन संपतो. हां, मग त्या सीनची फक्त पार्श्वभूमी डोक्यात ठेवायची असते आणि पुढचा सीन करायचा असतो पुढच्या मागच्या ह्यानी. इथे तोच सीन त्याच ताकदीने त्याच पॅशननी सारखा सारखा करायचा असतो. तर ते रिक्रिएट करण्याची जी मेहनत आणि प्रिसिजन आहे ते बाबा सुटता कामा नये, कारण नाहीतर तुम्ही ती मोमेंट परत परत त्याच इंटेन्सिटीने कशी रिक्रिएट करणार. माझं एक दोनदा झालं होतं असं, किंवा आम्ही जेव्हा एक पहिले पंधरा दिवस खूप रीडिंग करत होतो तेव्हा माझं असं झालं की आता बास ना वाचन, आता उठून ॲक्टिंग करूया ना आपण. तर तसं नाही होत, ते वाक्य घोटून घोटून घेतात, मग आपण उभे राहतो, मग त्या मुवमेंट्समध्ये अजून बदलतं, मग मुवमेंट्समधनं म्युझिक आलं की अजून बदलतं, मग ते सेटवर करायला लागलो की अजून बदलतं, ते शेवटपर्यंत बदलतच असतं. तर ह्या सगळ्या खूप नव्याने शिकण्याच्या आणि जुन्या गोष्टी थोड्या माध्यमानुसार बाजूला ठेवण्याच्या कराव्या लागल्या.
पण तू एन्जॉय करतेस ते दिसतंय, एवढी एक्साइटमेंट आहे तुझी.
काय डोंबर एक्साइटमेंट वगैरे आहे, जमतंय किती बघूया.
पण अ, ब- अ- अनेकदा असं होतं ना की तुम्ही दोघे मग तो एक कम्फर्ट झोन आणि तुम्ही करू शकता, पण त्याच्यामध्ये एक्सप्लोअर करायला बऱ्याच गोष्टी आहेत जे तुम्ही ॲज अ कपल म्हणून जेव्हा अभिनय करत असता तेव्हा ते कशा पद्धतीने अ, अ, एकमेकांना बेनिफिट होतात त्या गोष्टी.
ॲक्च्युली तू आत्ता जसं म्हणाला तसं की सोपं असतं आपलं वल्नरेबल होणं, समोरच्या माणसासमोर आपल्या चुका उघड्या पडणं हे खूप सोपं असतं जेव्हा पार्टनर असतो. म्हणजे खरं तर ते प्रत्येक ॲक्टरसमोर किंवा दिग्दर्शकासमोर होतंच, असं काही आम्हाला इनिबिशन्स त्या बाबतीत नाही आहेत. पण ज्यावेळेला आपला पार्टनरच असतो त्यावेळेला ते आपल्या चुका उघड्या पडल्या तरी चालतं, कारण मग तो समोरचा माणूस बरोबर पॉइंट आउट करून क्रिटिसाइज करून सांगू शकतो. आणि त्याच्यामध्ये अत्यंत चांगली गोष्ट ही आहे की आपण व्यक्ती म्हणून कसे आहोत हेही त्या माणसाला पुरतं माहिती असल्यामुळे तो अत्यंत योग्य पद्धतीने तुम्हाला समजेल असं तुमच्यापर्यंत ते पोहोचवतो. सो मला असं वाटतं की हा एक खूप मोठा बेनिफिट आहे आपल्याच पार्टनरबरोबर काम करतानाचा, की तुम्ही माणूस म्हणूनही एकमेकांना ओळखत असता, ॲक्टर म्हणूनही ओळखत असता आणि तुम्ही दोघंही हा प्रयत्न करत असता की आपल्या दोघांचंही काम किती बेस्ट होईल.
राईट. आता नाटकाचं नाव जरतरची गोष्ट, त्यामुळे तुम्हाला अनेक जण आज असंच काहीतरी विचारणार, तर मीही असंच काहीतरी विचारते, पण असं
जर माझी कॉफी आली तर
हो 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 का आपण हा इंटरव्ह्यू कॉफी येईपर्यंत थांबूया.
आता या आता जर आत्ता नाही आली तर मी ह्या इंटरव्ह्यू नंतर लगेच जाऊन कॉफी पिणार.
बरं, पण अ, हे मी असं तुम्हाला ऑपोजिट विचारणार आहे, प्रियाविषयी तुला, उमेशविषयी तुला, असं जर प्रिया फोटोग्राफर असती तर?
ओ
तर का आहेच ती फोटोग्राफर.
<laughs> तुझी फोटोग्राफर.
<laughs> माझे चांगले फोटो तीच काढते, पण मी फोटोग्राफर नाही आहे, कारण तिचे चांगले फोटो मी काढू शकत नाही. सो ती आहेच फोटोग्राफर, ती ऑल इन वन आहे, ती सगळं करू शकते. हां, त्यात ती फोटो फोटोग्राफर.
वाव, मी भारी आहे असं मला साधारण फील आला इथे.
<laughs>
घरी का नाही वागत असं माझ्याशी?
कारण घरी बायको असते फक्त. <laughs>
बरं, जर प्रियाने फिटनेसकडे लक्ष दिलं नसतं तर?
आ.
मला वाटत नाही असं शक्य झालं असतं. <laughs> अ, प्रियाने फिटनेसकडे लक्ष दिलं नसतं तर फिटनेस हा अ, ह्या जगातनंच फिटनेस हा शब्द नाहीसा झाला असता.
ही
बापरे.
<laughs>
बाबा,
बरं, अ, प्रिया शिक्षिका असती तर?
ती आताही आहे.
आहेच. <laughs> एक सेकंड, तुम्हाला हे माहीतच नाहीये ती काय काय आहे.
हे सगळं आहे. वा, प्रिया शिक्षिका आहे, फोटोग्राफर आहे, जाऊ दे, बाजूला ठेवते.
मी इम्पेशंट शिक्षिका आहे, म्हणजे मी कडक शिक्षिका आहे, पण माझ्याकडे पेशन्स शून्य आहे.
हो,
म्हणजे विद्यार्थ्यांना पटपट योग्य आलं पाहिजे.
<laughs> सो ती जर शिक्षिका असती तर विद्यार्थ्यांचं खरंच काही खरं नसतं.
एक्झॅक्टली.
माझं बघा काही खरं आहे का? जेव्हा ती माझ्या मा- मला शिकवायला लागते तेव्हा माझे खूप वांदे होतात.
म्हणजे तू चांगला विद्यार्थी आहेस.
नाही नाही, ती वाईट शिक्षिका आहे.
<laughs> जर प्रिया अभिनेत्री नसती तर ती तिनं कोणतं टॅलेंट असेल?
<laughs> I think जर प्रिया अभिनेत्री नसती तर ती गायिका असू शकली असती किंवा ती मास मीडियामध्ये काहीतरी करू शकली असती. म्हणजे ती क्रिएटिव्ह फील्डमध्ये जास्त तिने काहीतरी केलं असतं असं मला वाटतंय. हो, आणि काय केलं असतं? हां, नाहीतर आता काय मल्लविल्ल पण झाली असती, सांगता येत नाही.
<laughs> बरं, आता उमेश,
<laughs>
ॲथलीट व्हायला खूप लहानपणापासून काम करायला लागतं रे, असं मध्येच नाही होत.
बरं, अ, उमेशला जर ट्रॅव्हल करायला आवडलं नसतं तर? कारण तुम्ही दोघंही खूप है ना?
तर खूप बोर झालं असतं आयुष्य. हो, माझ मी खूप चांगल्या एंटरटेनिंग ट्रॅव्हल पार्टनरला मुकले असते.
हो, is it?
हां, खूप मजा येते मला त्याच्याबरोबर फिरायला.
ओके, आणखीन कोणतं मग एक्सप्लोअर करायचं तुम्हाला जागा?
खूप जागा आहे.
ॲक्च्युली खूप आहे.
खूप आहे ना?
म्हणजे खरं तर आमची इच्छा खूप आहे की आम्ही कुठे कुठे जावं, पण ते कधी कधी कामांच्या वेळांमुळे जमत नाही. पण आता आम्ही करणार आहोत. <laughs>
बरं, अ, उमेश जर गायक असता तर?
हा, आयुष्य सुरेल झालं असतं ना तुझं प्रिया.
हां, जर गायक असता तर <laughs> उमेश जर गायक असता तर मला छान वाटलं असतं.
<laughs> मलाच विचार प्रश्न आहे. <laughs>
हो, खूप.
म्हणजे आता वाईट वाटतंय.
सकाळ.
हां, तो आता बरा गात नाही.
<laughs>
बरं, अ, <laughs>
नाही, पण बरोबरच आहे.
<laughs>
ओके, हा शेवटचं की उमेश जर अभिनेता नसता तर त्याने त्याचं कोणतं टॅलेंट?
नाही, मला नाही.
काहीच नाही आहे टॅलेंट.
अरे मला देऊच देतोय हा उत्तर, सगळं स्वतःच बोलतोय.
<laughs>
पण हेच उत्तर असतं. जर मला नाही माहिती, कारण मला असं वाटतं की जेव्हापासून त्याला काही आपण करिअर कर करायचं असतं वगैरे हे समजायला लागलं असेल तेव्हापासून बहुतेक तो ॲक्टिंगच करतोय. त्यामुळे त्याला ॲक्टिंगच करायची होती. त्यामुळे त्यांनी इतरही माझ्यासारखे काही प्लॅन बी तयार ठेवले नव्हते.
खूप मजा आली तुम्हाला भेटून आणि तुमच्याशी गप्पा मारून आणि I hope पुन्हा एकदा तुम्ही येता आणि प्रेक्षकांचं मनोरंजन कराल. जे नाट्यरसिक आहेत तर त्यांना या निमित्तानं एक छोटंसं काही सांगा.
सो तुझ्या सकट आम्ही सगळ्यांना सांगतोय की जर तरची गोष्ट पाहायला नक्की या. जर तुम्ही हे नाटक पाहायला आला नाही तर खरंच मला असं वाटतं की एक आनंदाला मुकाल. सो I think ह्या जनरेशनचं, ह्या काळातील, ह्या नव्या पिढीचे जर विचार, त्यांचे ते कसे आहेत, त्यांचे स्वभाव, त्यांच्या डोक्यातले कन्फ्युजन्स, त्यांचे निर्णय किंवा काही तुम्हाला जर त्या पिढीचं नाटक पाहायचं असेल, ह्या पिढीचं, आजच्या पिढीचं, तर हे नाटक नक्की पहा.
All the very best. Thank you so much.